या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सीपीआरच्या अनेक इमारतीमध्ये उंदराचा उच्छाद वाढला आहे. उपचारासाठी दाखल असलेल्या नातेवाईकांच्या शुश्रूषेसाठी आलेल्या पद्मिनी सुनील लोखंडे यांचा उंदरानं चावा घेतला. ही घटना सोमवारी पहाटे दूधगंगा इमारतीत घडली. सीपीआरमध्ये वारंवार अशा घटना घडत असल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.
सीपीआर पोलीस चौकीतून मिळालेल्या माहितीनुसार पद्मिनी लोखंडे या नातेवाईकांची काळजी घेण्यासाठी सीपीआरमध्ये आल्या होत्या. दूधगंगा इमारतीत रुग्णाच्या बेडशेजारी त्या झोपल्या होत्या. सोमवारी पहाटे पायाच्या बोटाला वेदना झाल्याने त्यांना जाग आली. उठून पाहिले असता उंदराने चावल्याचे लक्षात आले. रक्तस्राव वाढल्याने त्यांनी अपघात विभागात उपचार घेतले. त्यानंतर त्या गावाकडे गेल्या. सीपीआरमध्ये सध्या इमारतींचे नूतनीकरण सुरू आहे. जुन्या साहित्याची अडगळ हटवल्याने बाहेर पडलेले उंदीर लपण्यासाठी नवीन जागा शोधत आहेत. त्यामुळे अनेक वॉर्डांमध्ये दिवसाही उंदीर फिरताना दिसतात. आता उंदराने चावा घेतल्याची घटना घडल्याने याचे गांभीर्य वाढले आहे. प्रशासनाने उंदरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून केली जात आहे.